सोळा एकर क्षेत्रावर भव्य असं ऑक्सिजन पार्क या ठिकाणी आकार घेत आहे. मागच्या तीन वर्षापासून हजारो झाडं या ठिकाणी लावली गेली आहेत आणि त्या झाडांची वाढ
तसेच माननीय अनुपजी अग्रवाल धुळे येथील आमदार साहेब साहेबांना सन्मानित करत आहेत पुष्पगुच्छ देऊन.
भैया
शेकडो वर्षापूर्वी संत तुकाराम महाराजांनी वृक्षांची महती किंवा वृक्ष झाडं हे आपल्या मनुष्य जीवनात किती फलदायी आहेत, किती महत्वपूर्ण आहेत हे आपल्या संत साहित्यातून सांगण्याचा प्रयत्न केला होता. आणि कोरोनाच्या वेळी या संत उक्तीप्रमाणे एक लहानसं रोपटं लावलं होतं आणि त्याचा आज
अरे हात हात साहेबांच्या हातात द्या. भाऊ हात रे. गुरुजी,
मोठं जंगल होताना आपल्या समोर दिसतंय.
अ गुरुजी, थोडं साईड लावा ना.
पुढच्या काही वर्षानंतर या ठिकाणी घनदाट जंगल पुढच्या पाच दहा वर्षात आपल्याला पाहायला मिळेल. परंतु लावलेलं इवलंसं रोप त्याचा वेल आज गगनाकडे जाताना आपल्याला दिसत आहे आणि या ठिकाणी ऑक्सिजन पार्क सुंदर असा आकार घेताना.